शाळेतील मस्ती, एकत्रितपणे केलेला अभ्यास, शिक्षकांचा विद्यार्थ्यांवरील वचक, शाळेतील क्रीडा स्पर्धा, शिक्षकांनी दिलेली शिक्षा, स्नेहसंमेलन आणि त्यातील सांस्कृतिक कार्यक्रमाची धूम अशा विविध विषयांवर माजी विद्यार्थ्यांनी गप्पा करून जुन्या आठवणींना उजाळा दिला आहे. या गप्पांच्या ओघात सगळेजण आपण एवढे मोठे झालो हे विसरून गेले. निमित्त होतं सिन्नर तालुक्यातील दहिवडी येथील काशीनाथ महाराज माध्यमिक विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांच्या मेळाव्याचे. काशीनाथ महाराज माध्यमिक विद्यालयातील सन 2008 ते 9 विद्यार्थी मेळावा संपन्न झाला. तब्बल 17 ते 18 वर्षानंतर या विद्यार्थ्यांनी एकत्र येत आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. या कार्यक्रमाची सुरुवात सर्व शिक्षकांच्या वतीनं दीपप्रज्वलन करत तसेच सरस्वती मातेचे पूजन करत करण्यात आली. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं सर्व शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. तसेच बालवयातील विद्यार्थी असलेल्या विद्यार्थ्यांचा वर्गमित्र समाधान सापनर यांचे आकस्मिक निधन झाल्याने त्यांना त्यांच्या कुटुंबियाला एक मदतीचा हात म्हणून छोटीशी आर्थिक मदत त्यांच्या पत्नीकडे सुपूर्द करण्यात आली. सर्व विद्यार्थ्यांकडून भूतकाळातील घडलेल्या जुन्या गोष्टींना उजाळा देत सद्यस्थितीला आपण काय करतोय या विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. तसेच शिक्षकांच्या वतीनं मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त करत सर्व विद्यार्थ्यांनी प्रतिभोजनाचा आस्वाद घेत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रियंका धनराव हिरे यांच्याकडून करण्यात आले. तसेच या कार्यक्रमात सर्व शिक्षक वृंद, माजी विद्यार्थी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.